सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आपल्या माध्यमातून पैठणकरांना विविध प्रकारची आवश्यक अशी मेजवानी, बौद्धिक असेल, मनोरंजनात्मक असेल, ती मिळत आहे. मागच्याच पंधरवाड्यापूर्वी आपण इथं बालकुमार साहित्य संमेलनाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि लगेच 15 दिवसामध्ये पक्षी या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी पैठणकरांना अवगत करीत आहात. खूप खूप मनस्वी धन्यवाद. आमचे मित्र शेळके साहेब आणि जयंत पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि तद्वतच इतर पैठणकरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या पुढील विभागाकडे वळतो. आजच्या कार्यक्रमाचे ज्यांनी फोटो दालनाचं, डॉक्टर सलीम अली फोटो दालनाचं उद्घाटन केलं, असे आमचे मित्र आदरणीय श्री दिलीप भगतजी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं पक्षासंदर्भात किंवा पैठणच्या एकूणच जी संस्कृती निर्माण होते आहे, त्यांनी खूप जुन्या पद्धतीनं धरण परिसर असो किंवा पैठण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. त्यांना विनंती की त्यांनी आपलं या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. आदरणीय दिलीपजी भगत.
माझ्या पैठणच्या सर्व इथं आलेले विद्यार्थी, त्यानंतर मान्यवर आणि आम्ही जे ही जी पक्षी चळवळ उभा केली त्यातले सर्व सेवाभावी कार्यकर्ते आणि माझे मित्र जयंत महाजन हे आवर्जून आजच्या कार्यक्रमासाठी मुंबईहून इथे येऊन उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांचे मी वैयक्तिक आभार मानतो. त्यानंतर आपल्या इथे पाटबंधारे विभागातले अधिकारी निवृत्त असतानाही त्यांनी आपला या पक्षी निरीक्षणाचा किंवा पक्षी छंदासाठी वेळ देऊन इथं उपस्थित राहिले, त्यांचंही मी थोडंसं हे करतो. ही चळवळ जी आहे, तसं पाहिलं तर सगळ्यांनाच माहिती आहे की मी एक छायाचित्रकार असताना इथे विलास पत्की नावाचे ग्रस्त आले आणि त्यांनी मला म्हणे की अरे पाणथळ्यावरती बरेच नवीन पक्षी दिसतात आणि त्यांनी असं संबोधित केलं की दर रविवारी आपण या पक्ष्यांचे फोटो काढायला तू येत जा आणि मी त्यांच्या नोंदी काढील आणि ते सगळं कलेक्ट करीन आणि आपण एक थोडासा एक ढाचा बनवू. त्यामुळं त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळं ही चळवळ उभी राहिली. या चळवळीचं नंतरचं फलित असं आहे की 97मध्ये रोहित नेचर क्लब स्थापन झाला औरंगाबादला. त्यामध्ये अमर परदेशी यांनी इथं जायकवाडीला पहिलं मराठवाडा पक्षीमित्र संमेलन घेतलं, ज्या संमेलनामध्ये नाशिकचे गाडगीळ, प्रकाश गोळे, दिलीप यार्दी आणि ही सगळी आम्ही सगळी मंडळी होतो. त्या ह्याच्यात त्यांनी मला एक पुरस्कार दिला फलित म्हणून की मराठवाड्याचे पहिले पक्षीमित्र म्हणून. आणि मी ते प्रभावित झालो, म्हणलं आपलं काय ह्याच्यात काही विशेष योगदान नाही आहे, पण आपल्याला एवढं मोठं समजतात तर म्हटलं आपलं काहीतरी आपण करायला पाहिजे. चळवळ उभा राहिली. त्यानंतर भावे, डॉक्टर भावे पुण्याचे, की जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ते इथं आलेत आणि त्यांनी म्हणजे माझ्यासोबत तुला चालावं लागतं पक्षी दाखवायला. तर मी प्रभावित झालो की हा एवढा मोठा सर्जन, संचेतीच्या अगोदरचे पण फार प्रख्यात, ते त्यांची व्हॅन घेऊन आले की ती व्हॅन अशी होती की त्या व्हॅनमध्ये पूर्ण किचन बिचनपासून ते झोपण्यापर्यंत सगळी सोय आणि त्यांच्यासोबत एक नर्स, एक कंपाऊंडर, असं सगळं असताना म्हटलं हा ग्रस्त ह्या ॲक्टिव्हिटीसाठी ज्याच्याकडे एक एक मिनटाची वेळ नाही आहे आणि तो ते इथं पैठणमध्ये येऊन वेळ देतात आणि छायाचित्रण करतात. तर आयुष्यामध्ये अशा काही घटना असतात की ज्याच्यावर माणूस प्रभावी होऊन घडतो. यानंतर एक घटना अशी घडली की मी आणि दिलीप यार्दी त्या कलेक्टर ऑफिसमध्ये दिल्ली गेट तलावापासून जाताना सहज आलो तर आम्हाला तिथे पक्षी दिसले. तर ते म्हणे अरे तिथं काहीतरी करायला पाहिजे आपण, म्हणजे कल्पना नव्हती. तर नंतर महाराष्ट्र शासनाने ती पाणथळ योजना चालू केली वगैरे, तो भाग नंतरचा. पण ते तिथून मोटरसायकलवर जात असताना कल्पना सुचली. 2च दिवसामध्ये आम्ही असा निर्णय घेतला की तिथलचे औरंगाबादचे पक्षी मित्र, म्हणजे त्या काळचं औरंगाबाद, आजचं संभाजीनगर, तर हे दिल्ली गेटला आपण नाव देऊ सलीम अली सरोवर म्हणून आणि हिचं रक्षण झालं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही 4च दिवसामध्ये एक मोर्चा काढला आणि महानगरपालिकेमध्ये जाऊन ते महापौरांना सांगून बाबा हे असं असं संरक्षित झालं पाहिजे. तर ते फलश्रित जे आम्ही थोडंसं त्याच्या पाठीमागे झालं आणि ते मंजूर केलं महानगरपालिकेने आणि आमचा उत्साह वाढत गेला. चळवळ जी असते ही माणसं घडवत असते. आता मी त्याच्यातला आहे की मला त्यातलं काहीच ज्ञान नाही, मी कुठला काही प्राणीशास्त्राचा प्राध्यापक वगैरे काही नाही आहे, पण निसर्गाशी नातं जोडलं म्हणून मी ओढले गेलो. त्यानंतर 84 साली डॉक्टर सलीम अली निसर्ग मित्र मंडळाची जी चळवळ होती आमची, दिलीप यार्दीची आमची, त्याच्यामधून आम्ही सलीम अलींना त्या फंक्शनसाठी बोलवलं. ते होतं मला वाटतं चौथं पक्षी मित्र संमेलन, बरोबर आहे चौथं ना, म्हणजे महाराष्ट्रातलं चौथं पक्षी मित्र संमेलन ते आम्ही इथं घडून आणलं आणि त्यांना आम्हाला योगायोगा आम्हाला ते सलीम अली प्रमुख पाहुणे म्हणून मिळाले. आता माझ्याकडे त्यावेळी फोटोग्राफीचा व्यवसाय असल्यामुळे फोटो काढण्याचं काम होतं, पण एरोड्रमवरती पत्की साहेबांनी ओळख करून दिली की हा फोटोग्राफर तर आहे, म्हणजे हा पक्षी छायाचित्र फार चांगल्यापैकी आहे. तर अर्ध्या तासानंतर त्यांनी सांगितलं की you are must be my caretaker. मग आता त्यांनी केअरटेकर म्हणल्यावरती कोणालाच काही नाही म्हणता नाही आलं आणि मग आता फोटो कोणी काढायचे. तर अशाही गोष्टी घडतात. पण त्यांच्यासोबत या पक्षीच्या आवडीमुळं मी सलीम अली, त्यानंतर पु ल देशपांडे, नादो महानोर, IS Latif governor, त्यानंतर माजी उपराष्ट्रपती शंकरदयाल शर्मा, असे बरेच अनेक अनेक व्यक्ती आहेत की त्या छंदामुळे मला त्यांच्या जवळ जाता आलं आणि त्यांना पक्षी दाखवता आले. हे माझ्या आयुष्यातला एक फार मोठा क्षण आहे. तर मी आज फक्त एवढंच विद्यार्थी मित्रांना सांगेल की आपण परवाच पाहिलं पक्षी, आता आपण पक्षी पाहतो, ह्याच्यानंतर जे आजचे जे सिनियर सिटीजन आहे ह्याच्यासाठी मी एक अनुभव सांगणार आहे माझा की पक्षी परीक्षण करत असताना मेडिटेशन नावाचा जो एक विषय आहे तो ॲटोमॅटिक होऊन जातो. तुम्ही सकाळच्या वेळी किती वेळ चालता ते कळत नाही, म्हणजे तुमची थोडीशी वॉकिंग बी होऊन जाते. त्यानंतर तुमचं पक्षी पाहत असताना जे उत्कंठा वाढतात की हा कसा असेल, तो पक्षी कसा, त्याचे डोळे कसे, आणि मग ते ज्ञान जसं जसं वाढत जातं तर त्याच्यातून ॲटोमॅटिकली सकाळची वेळ आणि ओझोन वगैरे सगळं काही तुम्हाला मिळतं. म्हणजे न करता, म्हणजे हा छंद एवढा चांगला आहे की जर तुम्ही हा छंद जोपासला तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक व्यक्तीसाठी हा छंद फारच चांगल्या स्वरूपामध्ये आपले आरोग्यासाठी उपयुक्त असा आहे. नादो महाराज कवींनी म्हणलेलं आहे की पक्ष्यांचे लक्ष थवे गगनाला पंख नव्हे. आता ही जी उपमा दिली की गगन पक्षासमोर ठेंगणं आहे, खरंच हा विषय तेवढा मोठा आहे. आणि ह्या आवडीतून नंतर माझ्या आयुष्यामध्ये दोन घटना अशा घडल्या आहेत की एका ठिकाणी पक्ष्याची अंडी सापडली म्हणून ती वाचावी.
ती अंडी जी सापडली होती तर कैदी लोकांना आता ती वाचावी किंवा ते ते घेऊन जाणार होते, बुवा चला तिथं आपण तळून आमलेट करून खाऊन घेऊ म्हणून. पण त्या ठिकाणी आता युक्ती अशी सुचली की त्या मी तिथं ज्याचा फोन आला होता मला की अंडी सापडली, त्यांना असं सांगितलं की बाबा त्यांना तू अगोदर एक सांगून दे की अंडी अजगराची आहे म्हणून, की जेणेकरून त्यांची जी इच्छा असते की बा आपण तळून खाऊची इच्छा त्यांची तिथं संपेल आणि ती अंडी आपल्याला मिळतील. माझा हेतू हा होता. ती अंडी आम्ही उगवली, ती मोराची अंडी होती, त्यातली 6 अंडेपैकी 5 मोर आम्ही जगवले, त्यांना वाढवलं. पण वाढवल्यानंतर ती जिम्मेवारी बा आता यांना कसं करणार, तर त्यांना प्रत्येक गोष्टी शिकवल्यात की आपला शत्रू कोण वगैरे, आणि असे ते मोर सोडले. त्यानंतर हा एक प्रयोग केल्यानंतर दुसरा प्रयोग असा होता की स्पॉट बिल डक नावाची एक पानकोंबडी आहे, तिचे 22 अंडे सापडले होते. पण ते अंडे कशाचेच माहिती नाही. पण कुतूहलता वाढली की बाबा या अंड्यापासून आता काय करणार यायचं, तर मग त्याच्यावरती खुडूक कोंबडी बसून ती अंडी जोपासली. आता 2 दिवस खुडूक कोंबडी सापडणं, मग काय करणार, तर मग एका मटक्यामध्ये त्याला बर्फ लावून त्या अंड्याला थोडंसं ऊब दिली आणि नंतर कोंबडी मिळाल्यानंतर त्यांना मी त्याच्यातून ज्यावेळेस त्यांची उपलब्धता झाली तर 22च्या 22 अंड्यामधून पिल्लं निघाले. पण ते पिल्लांचे ज्यावेळेस निघाल्यानंतर त्यांच्या चोंची होता बदकासारख्या. आता ही कोंबडी, आता कोंबडीच्या पिल्लासाठी ती प्रयत्न करून राहिली व ते खातील असं, पण ते अजिबात खात नव्हते, कारण की त्यांचा पाण्याशी संबंध, कारण की पाण्यावरती त्यांचं जलचराचं जीवन अवलंबून असताना ते ड्राय एरियात चरू शकत नाही. तर मग काय करणार, तर म्हणजे परिस्थिती माणसाला घडवते. मग बाबा आता मग नाही तर मग ट्राय केलं की थोडंसं तांदूळाची कणी बारीक करून पाण्यामध्ये टाकून खाऊ घातली त्यांना, पण ते काही एवढ्या काही प्रमाणात खाई नाही. पण आता हे वाचले तर पाहिजे, मग काय करणार, तर एक कल्पना सुचली की बा हा सीझन जो आहे ह्या पक्ष्यांच्या ब्रिडिंगचा सीझन आहे आणि हे पक्षी इथं जन्मलेत म्हणजे यांचे आणखीन जे काही भाऊबंद असतील त्यांचे कुठं कुठं जन्मलेले असतील त्यांचा शोध घेतला आणि त्या शोध घेतल्यानंतर कळलं की बा या या ठिकाणी आहेत, तर त्या ठिकाणी ते पक्षी नेऊन सोडले. तर ते एक जो आनंद आहे तो इतका समाधानाचा आनंद किंवा आपण 22 पिल्लांचं आपण संगोपन करण्यात यशस्वी झालो पूर्णपणे. तर माझी विद्यार्थी मित्रांना ऐकतात का सर्व विद्यार्थी मित्र? मग या चळवळीमध्ये तुम्ही आपला स्वतःचा वेळ देणार का? मला तुम्ही प्रॉमिस केलं, मी प्रत्येकाला कधी तुम्हाला काही अडचण आली तर माझं कोर्टासमोर घर आहे, यायचं, तिथं सगळ्या गोष्टी तुम्हाला मी समजावून सांगेन. ठीक आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.